तर हे guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर अं, शेताकडे निघाला होता मामाची भाकर घेऊन, हो का. आणि शेतात जाऊन थोडं काम आहे, मामा काम असल्यानं लवकर गेलेत. तर चला तर मग. आणि हे जे घर आहे बघा, ते बारका मामा त्या दिवशी दाखवलं तो व्हिडिओमध्ये गेल्या ब्लॉगला, त्या मामाचं घर आहे. तर चला मग थोडं बोलवते त्यांना आणि मग जाऊ. गाईज, त्या मामाचा हो काही कोट आहे, ही ट्रॅक्टर आहे बघा त्याचं. आणि हो काही जे आंब्याचे तीन झाडं आहेत ही त्याचंच आहे. ही म्हशी जात जात खायला हो का डाळे घेतलं, असंच मस्त खात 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 जायचं आता शेताकडं, कारण मामा फवार आले तर आणि गाडी पण नाही आहे जायला, म्हणून चलत जावं लागते. आणि टाईमपाससाठी डाळी घेतला होती बी दुसऱ्याच्या शेतातले. चला तर मग, आणि तुम्हाला दाखवतो म्हणलं होतं खाली कुठपर्यंत शेत आहे मामाचं, ते एका ब्लॉकमध्ये तुम्हाला दाखवतो विहीर जी आहे मामाची तिथपर्यंत शेत आहे, तरी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा करून. चला तर मग वरून हे का इथं ऊस होता मामाचा, आत्ताच गेलाय. आणि हे का इथं विहीर आहे, दिसत असेल. तर काहीच मामाचा डबा घेऊन आला होता वरी. इथं काही हरभरा तीन आहे, काही इकडं आहे, तो काही इथं मंदिर आहे. आणि मामा इथं फवार आले तर ओ इथंच का. तर जेवण तेवण करून भेटू मग. चला तर बाय. इथं येऊन बसलो, इथं जेवायचे म्हणले मामानं, तिथं फवार आले तर. आणि इथून तुम्हाला आंब्याची झाडं आणि महादेवाचं मंदिर त्यांना दाखवतो बॅक कॅमेरा करून. इथं आंब्याचे तीन झाडं आहेत, इथं महादेवाचं मंदिर आहे हो का, हरभरा इथं ऊस आहे. आणि हो का ही गडी इथं आमचे तिकडून फवार आलेत मामा तिकडे सीताफळमध्ये, हो का इथंच कुठं तर. तर आल्यास भेटू मग जेवण तेन करून. तर गाईज जेवण तेन झाले आणि बसलो इथं निवांत. आणि आता इथं ती सायळ पक्षी म्हणून आहे, त्याला पकडायची म्हणजे मारायची त्याला. इथं शेंगा तेन खाऊन सतवाले. चला तर तुम्हाला दाखवतो. आणि तिकडे आमचं आहोत घेऊन चाललेत वरी, तर दाखवतो ती.
हो का हे गडी घेऊन चालले तर ह्याला वर हे थोडं हे तुरीमध्ये हे करायचे म्हण. तर चला मग ते पक्षी पण मारताना दाखवतो. चला.
हे बघा काहीच त्या सायर पक्षाने काय इथं असं मोठं हे पडले, रस्ता केले इकडून तिकडं जायला आणि तिकडून इकडं जायला.
लावा फटाफट, त्यानं तिकडून निघून जावं तोपर्यंत.
आणि आता तुम्हाला दुसऱ्या साईडनं पण दाखवतो.
तर गाईज हो का बघा, ही मामाच्या शेतातला हरभरा आहे हो का. मधात ऊस आहे आणि वरी हरभरा आहे. आणि हो का ही मामा आहे इथं आमचे. तर मामालाच विचार होता काय आणि कसं आहे तुमचं पीक घ्यायचं, तर चला मग त्यांनाच विचारू.
तर मामाला म्हणलो मामा नजर लागायसारखा हरभरा आलाय म्हणलं, तर मामानं म्हणले भाऊ तेवढे मेहनत घेतले म्हणून ते मेहनतीचं फळ आहे म्हणले. आणि इथं वरी तुरीमध्ये आऊत चालू आहे हो का. तर चला तर मग.
तर गाईज थोडे सीताफळं त्यांना घेतलं, इथले गोळा केला आणि आता आऊत तेन हाणं झाली आणि मामा तेन खाली गेलेत. आणि हरभऱ्याचं जी म्हणलो होतो ती मामानं म्हणले डबल पीक घ्यायचं राहते म्हणले, मामाला विचारलो.
दिवस मावळलाय आणि सनसेट बघा कसलं चांगलं झाले.
आता हे न जाणार खाली, आमची मोटर चालू आहे नाही आहे कळती आहे.
आणि हे मामाचा हरभरा तर तवा पण दाखवतो ना, आता पण बघा किती चांगलं.
मग दूध काढणं तेन झाले आणि आता निघाला घरला. तर चला तर मग, आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.